जरा हार्डच दिसतोय, थोडंसं मुश्किलच आहे.
You can do it.
हां, विमानासारखी दिसते, प्लेनसारखी, पटकन जाईल बाजूने. लक्ष आश्चर्य आहे central railway चं. ज्या ट्रेन दहा दहा मिनिटं लेट असतात ट्रेन, ते ड्रायव्हर काकांना सांगायला लागेल तिथनं असं टर्न मारा म्हणून, असं टर्न मार. हे बघा इकडे आम्ही सगळे ट्रेनचा आनंद घेतोय, ट्रेनच्या प्रवासाचा. कशा आहे चिंबोऱ्या? किती आहेत त्या? चॅनलला
सबस्क्राईब करा.
हाय, नमस्कार, मी अशोक तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं Marathi YouTube channel Ashok Babar फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बऱ्याच दिवसांनी आता परत ब्लॉग बनवतोय, म्हणजे मध्ये खूपच गॅप पडला एक पंधरा वीस दिवसाचा. ते काम भरपूर होतं त्यामुळे वेळ मिळत नव्हता आणि म्हणजे शक्यच नाही झालं एक पंधरा वीस दिवस कुठला ब्लॉग बनवायला, आणि कुठे जाणंही नाही झालं, फिरणंही नाही झालं, त्यामुळे काही योग पण नाही आला ब्लॉग बनवायचा. तर आज आम्ही आता बऱ्याच दिवसांनी बाहेर चाललो आहे. आम्ही म्हणजे हे बघा इथे आर्या आहे, अक्षता पण आहे, ती येते आहे. तर आता आम्ही निघालो आहोत बाहेर फिरायला. फिरायला चाललो ना आर्या? तर आम्ही बाहेर फिरायला कुठे चाललो आहे तर तुम्हाला टायटलवरनं कळालंच असेल. आम्ही चाललो आहे वांगणीला. तिथे आपला सचिन आहे, साडू साडू बंधू, त्याच्या घरी, त्याचं सेकंड होम आहे तिकडे. ते लोक ऑलरेडी दोन दिवस झालं गेले आहेत आणि आता आज आम्ही जातो. आज थर्टी फर्स्ट आहे, सो आम्ही आता थर्टी फर्स्ट नाईट तिकडेच असणार आहे आणि उद्या फर्स्ट जानेवारी पण तिकडेच असणार आहे. उद्या संध्याकाळी परत येणार आहे. तर असं आम्ही एक दिवसाचा असा निवांत आराम करायला तिकडे चाललो आहे आणि फिरायचं पण प्लॅनिंग आहे आणि आर्याला पण कुठे कुठे फिरायचं आहे, तर बघू आता कुठे कुठे फिरता येतं ते तुम्हाला आपल्या येणाऱ्या ब्लॉगमध्ये कळेलच. आणि प्रयत्न करेन की आठवड्याला दोन तीन ब्लॉग तर नक्की टाकेन याच्या पुढे. नवीन वर्षाचं रिझोल्युशन म्हणायचं काय आर्या, कारण आता एवढा गॅप पडला ना आपल्या ब्लॉगमध्ये की आपली कनेक्टिव्हिटी तुटायला नको आपल्या फॅमिली मेंबर्स बरोबर, म्हणजे सबस्क्रायबर बरोबर. तर ठीक आहे, आता आम्ही निघतोय. तर अक्षता आली की बाहेर जाऊन रिक्षा पकडायची आणि कळवा स्टेशन गाठायचं आहे. आणि आता पळापळ होणार आहे थोडी, कारण ट्रेनचा कट टू कट टायमिंग आहे ट्रेनचा. आता आमचा दुपारचे ऑलमोस्ट पावणे एक झालेत आणि आता आम्ही निघतोय. एक वाजताची खोपोली ट्रेन आहे जी आम्हाला डोंबिवलीवरनं पकडायची आहे. तर माहीत नाही कशी भेटते ती, नाही भेटली तर त्याच्यानंतरची काय आर्या, असं काय आपला टाईम बॉन्ड नाही, आपल्याला कधी पोचलं तरी त्याला आरामात जायचं आहे. तर ठीक आहे, चला आता आम्ही निघतो आणि बाहेर जाऊन आता आम्ही रिक्षा पकडतो. आता तिकीट वगैरे काढून आम्ही आलो आहे कळवा प्लॅटफॉर्मला एक नंबरला. आणि आता इथे लागली आहे ती कल्याण ट्रेन बारा पन्नासची, बारा पंचावन्न झाले तरी अजून आली नाही. आणि आपली ती डोंबिवलीवरनं एक दहाची ट्रेन आहे. जरा हार्डच दिसतोय, थोडंसं मुश्किलच आहे.
You can do it.
हां,
आपण करू.
खूप पळापळ करावी लागेल.
तिथून असं जायचं वरून खाली.
अक्षता इकडेच थांबूया का?
हा पप्पा, तिकडून ब्रिज बदलायला
इथेच थांबलो. हां हां तिकडे परत आपलं हे करायचं ना, ह्या ह्या प्लॅटफॉर्मवर त्या प्लॅटफॉर्मवर जायचं आहे. आणि ही ट्रेन आली तर पुढचं काहीतरी प्लॅन करतोय. आली का ट्रेन? अजून आली नाही.
फिफ्टी फाय झाले, फिफ्टीची होती.
बघूया चला, भेटली नाही तर मग चाळीस मिनटं डोंबिवलीला आराम करायचा.
चाळीस मिनिट.
<laughs> ऑप्शन नाही काय. <laughs> चला ठीक आहे, बघूया, प्रयत्न करूया. प्रयत्न आपल्या हातात आहे, बाकीचं पुढचं पुढे. चला हे बघा अक्षता पण आली आहे. सो आता आम्ही तिघं चाललो ते वांगणीला आणि बघूया ट्रेन मिळते का. भेटली तर तुम्हाला सांगतो, नाही भेटली तरी सांगतो.
प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर आलेली लोकल बारा वाजून पन्नास मिनिटांची बारा डब्यांची कल्याणला जाणारी धीमी लोकल आहे.
ट्रेन तर भेटली आम्हाला, पण खूप लेट भेटली. आणि आता बाजूने खोपोली ट्रेन जाते का लक्ष ठेव. आता अक्षताला ड्युटी दिली आहे ती. आर्या खोपोली ट्रेन विमानासारखी दिसते, प्लेन सारखी, पटकन जाईल बाजूने, लक्ष ठेव. कारण ती गेली ना तर मग आपल्याला बराच वेळ आहे. जर ती नाही गेली तर आपण प्रयत्न करूया डोंबिवली ट्रेन पकडायचा. चला तर इथून डोंबिवलीपर्यंत आपल्याला ट्रेन भेटली आहे, पण बरीच लेट भेटली, एक वाजता. आणि एक वाजता आपली खोपोली ट्रेन ठाण्यावरनं निघणार आहे. जर ती पण लेट असेल नाही सारखी तर आरामात भेटेल आपल्याला, काय टेन्शन नाही. आम्ही आम्हाला वाटलं ही जी ट्रेन आलेली आहे ना ही खोपोली आहे, पण नाही, ही खोपोली नाही, ही कल्याण आहे. आणि आपली खोपोली ट्रेन ऑलरेडी गेलेली आहे. सो आपली मिस झाली. आणि ही चार मिनटं अगोदर आली आहे ट्रेन. आश्चर्य आहे central railway चं, ज्या ट्रेन दहा दहा मिनटं लेट असतात ती चार मिनटं अगोदर. प्रगती आहे central railway ची. तर चला आता आपल्याला वेटिंग आहे बऱ्याच वेळ, ऑलमोस्ट आता तीस चाळीस मिनटं वेटिंग आहे. आणि त्यानंतर आपल्या आता कर्जत ट्रेन आहे. तर मे बी याच्या अगोदर जर दुसरी कुठली आली तर ती पकडून आम्ही जाऊ बदलापूरपर्यंत किंवा अंबरनाथपर्यंत आरामशीर. आणि त्यानंतर मग तिथनं ट्रेन पकडू, कारण आम्ही बऱ्याच दिवसांनी ट्रेनचा प्रवास अनुभवतो. चला एन्जॉय करूया ट्रेनचा प्रवास.
टिटवाळ्याची ट्रेन लागली, आपण टिटवाळ्याला जाऊ.
टिटवाळा आपल्या रूटला येत नाही ना, आता पकडली आहेस.
नाही, टिटवाळ्यालाच जाऊ.
हां ती स्लो होती ना टिटवाळा.
आता कंटाळा आला.
हा परत तिकडे जावं लागेल. अरे हा बघ
मग टिटवाळा नेणार आपल्याला, नेणार ट्रेन
मग हां ती टिटवाळ्याला नेल ना वांगणीला ती ट्रेन.
टिटवाळ्याला नाही.
ते ड्रायव्हर काकांना सांगायला लागेल तिथनं असं टर्न मारा म्हणून, असं टर्न मारून ते वांगणीला सोडून मग टिटवाळ्याला जाणार, कळलं का? चला मग आता कोणती ट्रेन लागते ती बघूया. आणि मग आज आपण ट्रेनचा प्रवास एन्जॉय करूया, इथून तिथे, तिथून इथे, तिथून तिथे. म्हणजे आता कळव्यावरून डोंबिवली, डोंबिवलीवरून पुढचं कुठली ट्रेन भेटते तिथे, तिथून पुढे मग वांगणीचं, असं करूया का? अरे एन्जॉय करूया, भरपूर दिवसांनी ट्रॅव्हल करतो ना ट्रेनने, पूर्ण मजा घेऊया. तर आता आम्ही बसलोय डोंबिवली स्टेशनला ट्रेनची वाट बघत. आमच्या समोर आली आहे ती कसारा ट्रेन एक अठ्ठावीसची. आणि बघा एक पंचवीस झालेत आणि एक अठ्ठावीसची कसारा ट्रेन आली. म्हणजे ट्रेन लवकर येत आहेत, घड्याळ मागे आहेत.
बघा, आणि बरीच गर्दी आहे कसारा ट्रेनला. खूप वेळावेळाने असते ना ट्रेन, लेट लेट ट्रेन असतात कसारा साईडच्या, त्यामुळे बरीच गर्दी आहे कसारा ट्रेनला. दुपारच्या वेळेला एवढी गर्दी. आता आम्हाला बघूया कुठली भेटते ती ट्रेन. जी पहिली भेटणार ती पकडून आपण पुढे जाणार. तर आमचा प्लॅन आता पुन्हा एकदा चेंज. आता आम्ही चार नंबरवरनं चाललोय परत दोन नंबर प्लॅटफॉर्मवरती डोंबिवलीच्या, कारण आता बदलापूर ट्रेन आपली तिकडे लागणार आहे, स्लो ट्रेन आहे. तर आता आम्ही वरती थांबतो मोठ्या ब्रिजवरती,
प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर येणार लोकल एक वाजून सव्वीस मिनिटांची कल्याणला जाणारी धीमी लोकल आहे.
इकडे थांबूया दोन मिनिटं, कारण
प्लॅटफॉर्म क्रमांक एक पर आने वाली लोकल एक बजकर छब्बीस मिनट की कल्याण जाने वाली धीमी लोकल है।
हां इकडेच असणार आहे, कारण एक सत्तीसची आहे म्हणजे आपल्याला स्लोवरतीच आहे, स्लोच आहे बदलापूर. चला बदलापूरपर्यंत जाऊ आपण स्लो ट्रेननी. ही एक रेल्वेची चांगली सुविधा आहे,
आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर आएगी एक बजकर छब्बीस मिनट।
एस्केलेटर्स. चला ते उतरायला आणि चढायला त्रास नाही. तेव्हा हे बरं झालं ना, चढायला उतरायला नको. हे ॲक्च्युली प्रत्येक प्लॅटफॉर्मवर पाहिजे, हे काय काय ठिकाणीच आहे ही सुविधा ना, प्रत्येक प्लॅटफॉर्मवर असली पाहिजे. आता आमच्या कळव्याला एक नंबरवरती नाही, दोन नंबरवरती, एक नंबरवरती शिडी चढूनच जायला लागतं. चला असू दे इथे, चल या रे या. आता आम्हाला बदलापूर ट्रेन भेटली, आरामात भेटली. आता आम्ही पोचलो आहे कल्याण स्टेशनला आणि आता इथून ट्रेनचे दोन रूट होतील, एक कर्जत खोपोली पुणेवाला आणि दुसरा असेल आपला हो का. चला सिग्नल निघालाय, ट्रेन निघेल. आणि एक रूट होईल तो आपला कसारा नाशिकवाला. चला आता आपल्याला बदलापूरला जायचं आहे, म्हणजे आता आपली ट्रेन राईट टर्न होईल, ट्रॅक चेंज करत करत. बघा आता ही ट्रॅक चेंज करते. आता हा जो सरळ ट्रॅक जाणार ना, हा आहे आपला टिटवाळा कसारा नाशिक हा रूट आहे, हा हा ट्रॅक आहे हा जाणारा. आणि आपली ट्रेन आता दुसऱ्या ट्रॅकवर जाते, तो असणार आहे आपला कर्जत आणि खोपोली पुणे हा रूट असणार आहे.
हे बघा इकडे आम्ही सगळे ट्रेनचा आनंद घेतोय, ट्रेनचा प्रवासाचा. दरवाजात नाही उभे आम्ही, आतमधल्या साईडला उभे आहोत. दरवाजा इकडे बघा बराच बाहेर आहे आणि कोण नाही, गर्दी नाही, त्यामुळे एकदम कम्फर्टेबली आम्ही उभे आहोत. येस, आणि आता अंबरनाथ गेलाय, आता येत आहे बदलापूर. आता आपल्याला बदलापूरला उतरायचं आहे कारण ह्या ट्रेनचं शेवटचं स्थानक आहे बदलापूर. आता आम्ही तिघे बिचारे दोन दोन ट्रेन बदलून अजूनही डेस्टिनेशनपासून एक स्टेशन दूर आहोत. म्हणजे आम्ही आता बदलापूरला पोहोचलो आणि आता आमचं डेस्टिनेशन पुढचं स्टेशन आहे वांगणी. एकच स्टेशन आहे पुढे, पण काय पर्याय नाही. आता वाजले दोन वाजून दहा मिनटं आणि इंडिकेटरला ट्रेन लागली आहे कर्जतची दोन त्रेचाळीस. म्हणजे आम्हाला आता अर्धा तास बदलापूर स्टेशनवरती बसायचं आहे. वेटिंग वेटिंग वेटिंग. असा जबरदस्त प्रवास आहे ना आपला. का तर फक्त पाच मिनिटासाठी आपली एक ट्रेन चुकली, नाहीतर आता आम्ही वांगणीला पोचलो असतो आराम के साथ, घरी पोचलो असतो. अरे आपण आता घरी पोचलो असतो तिकडे आम्ही. पण एक ट्रेन चुकली, मग एक तासाशिवाय पर्याय नाही या रूटला, कारण कल्याणपासून पुढे आला की ट्रेनच्या फ्रिक्वेन्सी खूप कमी आहे, त्यामुळे हे ठीक आहे, हे असंच असतं. तरी आम्ही ब्रेक करत करत आलो जन जर्नी, म्हणजे कळवा ते डोंबिवली, डोंबिवली ते बदलापूर, आता बदलापूर ते वांगणी जायचं आहे. पुढची कर्जत ट्रेन येईल आणि दोन त्रेचाळीसची कर्जत ट्रेन आहे. आता अर्धा तास आहे, तर काय करायचं, अर्धा तास प्लॅटफॉर्मवर बसायचं, अजून काय करा. तर ना हे असं माझ्याबरोबर तर प्रत्येक वेळेला घडतं, तुमच्यावर घडतं की नाही माहीत नाही. कारण मगाशी आम्हाला घाईघाई ट्रेन पकडायची होती, तर आमची ट्रेन दोन मिनटं अगोदरच निघून गेली डोंबिवलीवरनं. आणि आता आम्हाला निवांत आहे आम्ही ट्रेन पकडायला. दोन त्रेचाळीसची कर्जत लागली आहे आणि आता दोन पन्नास होत आले तरी अजून आलेली नाही. त्याच्या अगोदर एक फास्ट ट्रेन पण गेली आता, मेल डब्बा, मेल मेल ट्रेन, आणि दोन पन्नास होत आले तरी अजून आमची ट्रेन आलेली नाही. एवढ्या दोन तीन मिनटं आम्हाला मगाशी दिली असती ना डोंबिवलीला, तर आत्तापर्यंत आम्ही वांगणीला घरी पोहोचलो असतो. पण हे नेहमी असं होतं, माझ्याबरोबर तर भरपूर वेळा होतं की जेव्हा आपल्याला घाई असेल ना ती ट्रेन लवकर निघून जाते, आणि जेव्हा आपल्याला बराच वेळ असतो ना ट्रेन येतच नाही, मग ती पण जा बराच वेळ घेते. मग काय रे, फायनली ट्रेन आली. गर्दी बघ बाबा. आपल्याला एकच स्टेशन तर जायचंय. हा नाही नाही, ही पकडायचीच आहे आपल्याला, एकच स्टेशन तर जायचंय. आणि बरीच गर्दी आहे ट्रेनला. तर आत्ता आम्ही वांगणी स्टेशनला उतरलोय आणि ऑलमोस्ट तीन वाजले. म्हणजे ही पण ट्रेन बरीच लेट झाली. ठीक आहे, आता वांगणीला उतरलोय. आता सचिन येईल गाडी घेऊन, आला पण असेल मे बी. आणि आता ती गाडी नाही, आता आम्ही जाऊ त्यांच्या घरी. आलेत का? हा येतो म्हणा, बाहेरच पडतो. हा आलो, बाहेरच पडतो. तर गाडी आली आहे, सचिन आलाय आपल्याला न्यायला. तर चला आता बाहेर निघूया, गाडी पकडूया आणि घरी पोहोचूया. हे वांगणी स्टेशन आहे वेस्ट, आणि आम्ही आता बाहेर पडतोय. आणि आता आपली गाडी कुठे आहे बघा आर्या. कशा आहे चिंबोऱ्या? किती आहेत त्या? ओके, हे बघा स्टेशनच्या बाहेर चिंबोऱ्या, चिंबोऱ्या काळ्या काळ्या नदीतल्या आहेत काय? हे बघा नदीच्या चिंबोऱ्या, अडीचशे रुपये सात. आणि इकडे बाहेर एक छोटंसं मार्केट आहे. आणि तर सचिन कुठे आहे बघायला लागेल. त्याने जागा पकडली आहे तर काय, हे बघा इथे गाडी उभी आहे आपली. आणि आर्या तर ऑलरेडी बसली पण जाऊन, एवढी थकली आहे ट्रेनचा प्रवास करून. हे बघा आता आम्ही पोचलोय आपल्या घरी, म्हणजे सचिनच्या घरी, आ साचीच्या घरी. आणि आता सव्वा तीन वाजले दुपारचे. सचिन गाडी लावतोय. तर चला आता आम्ही वर जातो.
साचीचे सरप्राईजचे एक्सप्रेस नाही, साचीचे सरप्रायझिंग एक्सप्रेशन्स बघ. साची लपली आहे. साची नाहीये. चला, साची तर आम्हाला दिसतच नाहीये कुठे. तिला आता दिसत नाहीये तिला. अरे साची कुठे आहे? कुठे आहे?
ए चला मग परत जाऊया, चला.
पडत काय रागवली आहेस?
नाही.
काय ती लपून बसते अडपट.
चला आता आम्ही पोचलोय कुठे?
बदलापूरला.
साचीकडे. आणि मस्त वातावरण आहे, थंडच वाटतंय दुपारचं पण. तर चला आता आपल्याला जेवून घेऊया आणि जेवणात काय ते पण बघूया. हे बघा आता ही साची आहे, इथे बाबा बसले आहेत आणि ह्या हितेच्या आई ह्या पण आल्यात. ह्या फर्स्ट टाइमच आल्या ना तुम्ही? हा सेकंड टाइम आल्यात.
हम्म.
हो.
साची काय खाते?
मार्शमेलो खाते.
मांस मेलो खाते,
मार्शमेलो.
मांस मेनू खाते.
टी शर्ट का एवढं ओलं झालंय?
तुला आवडतं? आणि पूर्ण ओले झाले टी शर्ट तिचे.
नाही, ओलं नाही.
अरे अरे, आणि माऊला नाही दिलंस?
नकोय मला, विचारलं तिने मला, मला नकोय.
विचारलं. आणि कानात काय घातलंय साची तू?
त्याला गिळतोय.
थंडी वाजते?
हेडफोन.
थंडी वाजते मग
नाही, असंच घातलंय.
असंच घातलंय. आता आम्ही जेवायला बसलो आणि आमच्याबरोबर साची पण बसले. ती बघा, ही पिल्लू पण मध्ये बसलाय आमच्या जेवायला. हे काय जेवते तू?
सेल चेंज किए थे, सेल चेंज किए थे।
फिश जेवते? ओके चालेल. तर
जेवण माझं झालं, आता मी जेवणार नाही.
सब हो रहा है,
नाही जेवणार आहे, मग आम्ही जेवतो आता. हा हा चालेल चालेल, आता
झोपणार.
नाही भेटले.
आम्ही जेवतो. हा, तर आपल्या जेवणात आहे आज अंड्याची आमटी आहे, भात आहे आणि
तुझी कधी नाही भेटली?
अरे
मच्छीमध्ये आहे पापलेट आणि मांदेली आणि आता कांदा पण आहे. तर कांदा आपण फोडून घेऊया आणि आता जेवूया, कारण भूक लागली, आता जेवून घेऊया पहिला.
तरी होतं म्हणून सांग.
नीट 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 पप्पांना ते जाऊ.
तर आता मस्तपैकी आमचं जेवण वगैरे झालंय. ही काय जेवली नाही आमच्या बरोबर, असं नाही करायचं, पाहुण्यांबरोबर थोडं जेवायचं असतं ना साची.
हा.
हा, ती वर उभी आहे आता, मला दिसत नाही कॅमेऱ्यामध्ये. ये खाली. हा, आता दिसते. तर ठीक आहे, आता आपला छोटासाच व्हिडिओ होता ट्रॅव्हलचा. म्हणजे आम्ही कळव्यावरनं वांगणीला आलो आणि बघितलं तुम्ही, तीन तीन ट्रेन, दोन दोन तीन तीन ट्रेन बदलून आम्ही प्रवास केला. एवढासाच प्रवास वाटतो तो आपल्याला. कळवा ते वांगणी किती आहे, एक दीड एक तास हार्डली, पण आम्हाला दोन अडीच तास लागले पोचायला, कारण आमची एक ट्रेन चुकली पाच मिनिटासाठी आणि कल्याण झालं. म्हणजे तिथे एक एक तासाने एक एक ट्रेन आहे ह्या रूटवरती, त्यामुळे एक ट्रेन चुकणं म्हणजे एक तास लेट. आणि हे बघा, हे आमचं पिल्लू बघा.
गुंड.
तर ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आपला आवडला असेल तर नक्की लाईक करा. काय करा साची?
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा,
हा, आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला
सबस्क्राईब करा,
<laughs> तर ठीक आहे मित्रांनो, आपल्या चॅनलला जे साचीने सांगितलं ना, हा काय करा साची?
परत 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 काय नाही, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. हा, परत साची काय करा?
कमेंट करा, सबस्क्राईब करा,
हा हा, तर जे आता साचीने सांगितलं ना ते नक्की करा. काय करा? सबस्क्राईब करा. काय बोलली मला देणार नाही.
सबस्क्राईब.
हा, सबस्क्राईब करा. चला तर मग असंच भेटू आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, bye bye.
Bye bye. Bye.